काय माय, काय करालीस?
मग आज होळी आहे.
हा.
होळीची तयारी करायलो.
हा.
आता ते सोसायटीमध्ये ते होळी रचतात.
हा.
हे नेऊन टाकावं लागते तिथं.
आज खरं झालंय सगळं.
हा.
पण हे एवढं मोठं काय आणलीस हे असलं चक्र?
हे गौऱ्या होता, गौऱ्या.
अच्छा, गौऱ्या होता काय?
हा.
आणि तुला कुठं भेटले इथं?
इकत बापू धुंडून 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 20-20 रुपयाला एक एक दिले.
20 रुपयाला एक?
एक दिले.
40 रुपयाच्या दोन आणले.
हा, कुठं गायचं शेण सुद्धा इकायला आपल्या गावाला रस्त्याने लोळते.
हा.
आणि ते कोणीच पुसना त्याला.
कोणी गावाखेड्यानं कोणी पुसणार?
कोणीच पुसना.
आणि इथं एकच घ्यावं लागेल.
इथं 20 रुपयाला एकच दिलं हे बघ हे.
हा.
हे 40 रुपयाच्या दोन आणला.
आणि
याची होळी करतात.
हा.
आणि अशी मोठीशी काढतात.
हा.
त्याच्यात एरंड्याचं दाट खवतात.
हा.
त्याच्यात नारळ टाकतात, त्याच्यात हार टाकतात.
हा.
व्यवस्थित पुरणाची पोळी करतात, निवद करतात, ताट भरून नेतात.
हा.
त्या होळीला टाकतात मधी.
हा.
म्हणजे पाणी घेतात, असं हळद कुकू खातात. ह्या तांब्यानं मोठा तांब्या नेतात एवढा. आणि त्या होळीच्या भोवताल पाच येडे घालतात पाण्याचे.
हा.
असं हे दैवत होय आपलं.
हे सुपातच का ठेवलं, याचं कारण काय?
आपल्या गावाकडे काय करतात, सुपात दिवा सुद्धा लावून घेतात जाताना.
हा.
आणि असं पांघरीचा दस्ती.
हा.
आणि असं सूप गडी घेतात काकत. आणि दिवा थोर होऊ नये म्हणून इकून अशी दस्ती धरतात आणि मग जातात.
सुपात घेऊन जातात.
हा, आपल्या गावाकडे गडी जातात.
म्हणजे मानच आहे सुपात घेऊन जाऊन त्याला पूजा करायची.
हा, ते निवद, ते पंचपाळ, हार, ते नारळ, ते मावना म्हणून सुपातच नेतात. सूप लक्ष्मी होय.
लक्ष्मी होय, हा.
हा.
म्हणजे होळीमध्ये काय काय टाकतात, कसं करतात?
हे गौऱ्या टाकतात.
हा.
नारळ टाकतात.
आणि भाजून खातात समजा.
आणि ते कोणी खोबरं टाकते.
हा.
आणि सगळेच नारळ बी टाकतात.
सगळेच नारळ टाकतात.
हा, आणि भाजलेले लई चवदार लागते.
हा.
सकाळ उकरू उकरू खातात.
हा, आणि त्यांना काय म्हणजे भाजून खायचं म्हणजे?
ते दात पके होतात.
हा, त्याच्या मागचं कारण हे.
हा, आणि ते होळी जे असते ते सालाचं इगिन आपल्या होळीमध्ये जळून जाते, खाक होते.
हा. हा.
सालभर सुखी राहतात माणसं.
आणि म्हणून ते होळी.
ते होळी करतात.
बरोबर आहे इकडे. आणि हे काय होय हे?
ते हार होतं लेकरायला, तू घाल की गळ्यात.
अच्छा, असं गळ्यात घालायचं?
हा.
मग गळ्यात घालून आता काय करायचं?
खायचं, पोराला घालतोया, तुला घाल.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे होळीला सगळ्यात घालून खातात?
हा.
बरं बरं, छान आहे की मग हे.
लहानपणी रस्त्याने खात हिंडत गेल्या, सुकाळ होते नुसते, आता नुसते महागलेत.
मागलेत मागलेत आता.
हा.
असं गळ्यात सगळे घालून खातात?
हो, सगळे.
आणि हे खोबरा आहे ते भाजून खायचा.
भाजून खायचा.
आणि खोबरा एवढूच आहे आता आजकालचा.
आहे ते लहान लहान लेकरं बर गळ्यातलं काढणार.
हा.
गळ्यातच घेऊन रस्त्याने हिंडतात.
बरोबर आहे इकडे.
आज होळी झाली.
हा.
दिवस मावळतानी सकाळ उठलं की बाया गावाकडे टोपले घेऊन घेऊन जातात.
हा. हा, कशाला?
आणि ते राख भरून आणतात.
हा.
आणि ते राख घरी हो, शेतात हो, त्याचा आळ करतात राखच.
हा.
आणि Shimga झालं की आता देवडांगराचे येलं लावतात.
बरं, ते झालं हे.
हा.
हे कसं आपलं मस्त झालं की नाही सांग बरं.
आणि कारल्याचे येलं लावतात.
हा.
त्या राखवर म्हणेल तितकं फळ लागते.
हा.
हा.